नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज.
नांदेड जिल्ह्यातील लोहा येथे आयोजित मुख्यमंत्र्यांच्या सभेत काही सामाजिक कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. मुख्यमंत्री यांचे भाषण सुरू असताना 4 ते 5 जण उठले. एससी आरक्षण वर्गीकरणावर बोला अशी मागणी हे कार्यकर्त्यांनी केली. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. दरम्यान वर्गीकरण करणारच आहेत, अंतिम टप्प्यात आहे, त्यांचा प्रश्न बरोबर आहे असं फडणवीस म्हणाले. पुढच्या महिन्यात न्यायाधीशांचा रिपोर्ट घेणार आहे, वर्गीकरण करणार आहे असं फडणवीस म्हणाले.
विनंती आहे माझी तुम्हाला.
हा, वर्गीकरण करणार आहे, अंतिम टप्प्यात आहे, काळजी करू नका. राहू दे, राहू दे, राहू दे. त्यांचा प्रश्न बरोबर आहे, राहू दे. प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबा. करणार, करणार, वर्गीकरण करणार आहे. त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे, मग आपण ते करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. काय काळजी करू नका, त्यांचा प्रश्न सोडवला आहे. बंधू भगिनींनो, आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासनं आम्ही देतो ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणारे लोक आहोत. तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं. देशाच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आमदार हे आपले या विधानसभेमध्ये तुम्ही निवडून दिले. आणि बघा, तुम्ही आमदार निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी आमचे विरोधक काय म्हणायचे? आमचे विरोधक म्हणायचे, आता यांचे एवढे आमदार निवडून आले, आता हे लाडकी करणार आहे, अंतिम टप्प्यात आहे, काळजी करू नका. राहू दे, राहू दे, राहू दे. त्यांचा प्रश्न बरोबर आहे, राहू दे. प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबा. करणार, करणार, वर्गीकरण करणार आहे. त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे, मग आपण ते करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. काय काळजी करू नका, त्यांचा प्रश्न सोडवला आहे. बंधू भगिनींनो, आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासनं आम्ही देतो ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणारे लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं. आम्ही जे बोलतो ते करून दाखवणारे लोक आहोत. आपण बघा, मागच्या काळामध्ये ज्यावेळी कशाचं कशाचं हा वर्गीकरण करणार आहे, अंतिम टप्प्यात आहे, काळजी करू नका. राहू दे, राहू दे, राहू दे. त्यांचा प्रश्न बरोबर आहे, राहू दे. प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबा. करणार, करणार, वर्गीकरण करणार आहे. त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे, मग आपण ते करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. काही काळजी करू नका, त्यांचा प्रश्न सोडवलाय आपण. बंधू भगिनींनो, आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासनं आम्ही देतो ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणारी लोक आहोत.
साहेब, विनंती आहे माझी तुम्हाला.
हा वर्गीकरण करणार आहे, अंतिम टप्प्यात आहे, काळजी करू नका, राहू द्या, राहू द्या.
Subscribe now and press the bell.